कवा येतीन कवा नाही, पटकून जायचंय गावात कापून. लय अवघड असतं बायांचं. ला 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 ला. हा का Swara बिस्वार चढले का अंगावर? हा
काय मी पण कुणासोबत बसले बाई.
का गोराच्या गोठ्यात आली का काय?
अहो मला तुम्हाला एक ना ऐकून घ्या, मला तसला माझ्याकडे टाइम नाही फालतू अजिबात. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती.
काय?
मी नाही का निवडणुकीला उभं राहणार आहे.
हा
काय झालं?
कुंकून आली?
घर
नाही नाही, पण येताना कुंकून आले, मसन वाटा कोण आले काय?
नाही मग मधनं आले आपल्या बांधा बांधानी.
होय, मला वाटलं काय झपटलं बिपटलं काय, वारे सापडले काय?
हम्म होय होय, ते सगळं जळू द्या, तसलं नका लय निजुकी गोष्टी हे करीत जा.
कसले
काय काय बाय
निगेटिव्ह? निगेटिव्ह.
तीच बय तीच निजुकी.
हा पुढं बोला, निगेटिव्ह तर निगेटिव्ह. हा
मला आनंदच माझा गगनात मावा नाही बघा. माझ्या मैत्रिणी म्हणले आम्ही हाय तुला सपोर्टला
कशाला कशाला दवाखान्यात?
सपोर्टला. अहो बरं राहिली निवडणुकीला.
<laughs> आंघोळ केली का सकाळी?
तुम्हाला नाही काय माहिती.
हा, मी होतोय बघायला, सहा वाजता येऊन बसलो इथं मी वाट बघत.
मुस्किली शंट फिंट मारून गेलते मीटिंगला.
तरीच म्हणलं मांजर वाकले म्हणे काय आता वाशी येतोय गाड्या.
काय माणूस आहे बाया, उत्साह रोमॅन्टिक नाही. अहो होय व, जर मी झाले सरपंचीन तर काय मा टाटा असल.
हा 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 लय ताट, तुला काय बघायचं तुझ्या ताटाला?
हा बया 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 बया.
हा
माझी मैत्रीण म्हणली बघ पूजी, असले चपला फिपला घालू नकोस आता.
हा हा ना, हा
तुम्ही काय करा आता, आष्टीला गेले ना मला चांगला उचूस टाचा सँडल घेऊन या बर का,
कशाला लंगत चालाय वय?
असं टुकडुक टुकडुक चालायला.
अरे टांगडा साळतो ना तुझ्या सँडलची काय गरज आहे? नुसतं नडगेच्या खाली आणतो दांड्याने, पाहिजे तेवढं लंगशीन.
ओ बस आता मी सरपंच होणार आहे, तुम्ही सारखं मला तसलं शिव्यान फिव्या नका देत जा आता बर का.
तू सरपंच होणार तू?
हा मग काय कमी वयात.
चार बचत गटाचा अध्यक्ष झाले तर तू तुला स्व- स्वतःला सरपंच?
अहो सगळा बचत गट माझ्या साईडनी,
चार बचत गटात किती बाय आहेत?
चार गट बारा बारा बायांचा गट आहे लय मोठ्यात, तरी बारा बारा म्हणल्या चौदा पंधरा असतील की बाया.
हा किती ता मोजकी सरपंच व्हायची ना तुला? राईट.
चौदा पंधरा बाया आहेत माझ्या साईडनी.
बराबर बा केलेला रस्ता उकरायला लागतोय आता.
म्हणजे
हा, तुमच्यासारख्याच हातात कारभार दिल्यावर आणि बाया म्हणल्या वय सगळ्या बाया बायाच ते तुला सरपंचन करणार.
हम्म हा हा मग आणि ती साहेब लोक ती पण म्हणले.
वा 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 वा. हम्म. लोका लोका साहेब लोकांना अधिकार आला का आता आपल्याकडे?
हा मग तेच म्हणले
काय म्हणले?
तुम्ही सरपंच व्हा मॅडम.
हा, कुणाचा तरी गट भरायचा असेल काय एक्स्ट्रा आहे ना,
हा त्याव एक जण आहे ते गटच भरीत नाही.
आहे ना, त्याच्याकडे गट तू भरते ना तुला सरपंच नाही, तुला डायरेक्ट देश चालू आहे, तुझ्या हातात कारभार द्यायचा आहे आता राष्ट्रपती.
हा मग मला म्हणले ना साहेब. खरं काय
हा, राष्ट्रपती पाय बघ खाली करत काय.
खरं काय होय खरं बया म्हणजे
हम्म नीट बसून हागायला येईना आणि मला मला सरपंच व्हायची. अरे जरा हा कल बिकल हा
सारखं नुसतं माणसाचा हेच करते तर मूड हा तीच तीच करते सारखं इंकट.
इन्सट इन्सट. हा अरे घरचंच बघावा, गाव सांभाळाय निघाली तू. हा हो.
काय घरचं बघावा, घरचं बघू बघू मला वैताग आलाय.
शेण काढावा, गावात न्यावा, कांदा खुरपायचा पडलाय ते करावा. हा जाते टुरुक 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 चार पानाची वय घेऊन.
तुम्हाला तेवढंच येईन शेण काढायचं कांदा खुरपायचं.
हा तुला वाटलं मला बचत गट सांभाळता आला म्हणजे हे मी गाव सांभाळीन का काय?
आणि मग मला ते सगळे म्हणले तर साहेब लोक म्हणले तर मॅडम तुम्ही लय भारी सरपंच होता, काय दिसतात तुम्ही.
काय करा नाही, गावाचा सत्यानाश केला तर गावाची इज्जत डायरेक्ट अशी कमानीत नेऊन टांगली ना तर नाव पोय नाव काढून ठेवीन.
पण मी वय हे गावाची इज्जत ठेवणारच नाही मी.
हा हम्म
तसं बोलाय कुणाचं तोंड.
हा तुला लिहित अरे लिहिता येईना ना वाचता येईना सरपंच व्हायला.
काय करायची लिहायला आणि वाचायला? हा
आता तुझ्याच बट बचत गटात किती बाया ते कळा ना तुला?
कुणाला सांगितलं दहा बारा आहेत म्हणून.
एक गटात.
मग नाही
हा सगळ्या गटाच्या किती? पंधरा.
हा असत्यान सोळा सतरा सोळा सतरा असत्यान किंवा तुम्ही सांगा की मग मोजून.
अरे डोक्याला खाजवाले तर पाठ खाजी होतीस आणि निघाले गाव सांभाळायला.
म्हणजे
म्हणजे काय नाही, अक्कल नाही न काय नाही, सरपंचीन व्हायची.
नाहीतरी तुम्ही जळतात.
आय हम्म.
आवाज राहू द्या, तुम्ही जळतात.
जळून दे जळून दे तिकडे हो, सरपंच व्हायचे का काय व्हायची तुझ्या आई बापा तिकडे जाऊन त्यांचं आधी घर सांभाळ, मग सरपंच व्हायला बघ, गाव सांभाळायला बघ.
हा जळू जळू धूर निघायला लागला तुमचा. हे काय काय त्यांचा काय संबंध चाललाय, त्यांचा काय संबंध चाललाय घर सांभाळायचं? बघा आता बायको मी तुमची, आधार कार्ड तुमचं, सगळं तुमचं तुमचं, आणि मी कमन तिकडं जाईन?
मला नाही, आपण मला नाही ना उभा करायचं तुला.
कम मी राहते ना, मला राहता येत नाही काय उभा?
आज
तुम्ही कमन करीतात काय पांगळी काय मी? मी राहीन उभा जाऊन. ती मला म्हणले साहेब लोक तुम्ही फक्त उभा राहायचं काम करा.
किती दिवस? पाच वर्ष उभं राहायचंय. तेच म्हणलं पाच वर्ष उभं राहायचंय एका जागेवर.
खरं काय खरं भया
हा हा येडे झाले काय मग? असं तर कोणी उभं राहिलं असतं मग.
पाच वर्ष एका जाग्यावर
हा मग गाव सांभाळायचंय ते चौकात उभं राहून.
म्हणजे मला सारखं त्या पारावर उभं राहावं लागन वय.
तुझ्याच उभं राहायचं. आला की माणूस राम राम, आला की माणूस राम राम, कागद आला सही करायची उभं राहूनच.
आणि वय मग तुम्हाला कोण सांभाळीन व?
हा मी जाईन की कुठंतरी भीक मागा, हिमालयात बिमालयात जाईन मी.
हा
हा
बया, आणि तुम्हाला भाकरी तुकडा.
काय तुला उभं राहायचे ना, तू राहू उभा मग.
मला वाटलं वेगळंच असतं उभं राहायचं, पण ही पाच वर्ष जरा आखरीतच आहे नाही का?
नाही मग आता काय गाव पाच वर्ष सांभाळायचा एका जाग्या उभा राहून.
अयो नग बाय, मला मग पाच वर्ष उभं राहायला.
नाही नाही रा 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 काय होतंय त्याला?
हम्म हम्म मी सांगून देते त्या साहेबाला.
हा साहेबाचं काय करायचं, साहेबाला नसतो अधिकार. गावकऱ्यांनी मिटिंग घेऊन गाव संध्याकाळी आता गेलो का इथून गावात घेऊन त्यांना कुटी कर चार सगळं निवांत हो, हातपाय धु, गावात जाऊ. तुझ्या कोणच्या बाया म्हणतात का ते तुला सरपंच करायचे, त्या बायांना संग नेऊ, मग तुला उभा करू. आणि
कॅन्सल.
का
पाच वर्ष उभं राहिला इडी काय मी? हम्म तुम्ही दुसरं त्यावर दुसरी बायको करता काय बरं?
तुझ्या मना
पाच वर्ष मी घरीच यायचं नाही म्हणजे काय?
हो काय का तुला व्हायचंय सर, मी तुला म्हणलं होतं काय हो.
इथं मला पाच मिनिट करमत नाही तुमच्याशिवाय. पाच वर्ष तिथं पाराव
हा
आपल्याला नाही बाय उभं राहायचं. येता जाता किती लोक लाईन मारते माया पारा उभं राहिले मी.
हा ना सरपंच नाहीस मग तू, आहे का ना?
त्या विषय मला इच्छा आहे बरं का, पण पायांचं काय होऊन पाच वर्ष उभा नाही राहू शकत मी.
व्हायचे का
इथून एवढ्यात आले चल उद, इथून एवढ्यात आले चल, मग घाम घाम झाला हो का?
उबड्या बिबड्या बसवता येईन. हम्म झालाय, आलाय लय घाम.
नेमके काय कमी हो मायात?
हाय का आलाय म्हणतो का नाही म्हणलंय बाई?
भिताडाकच बघत काय म्हणतो काही विचार, पत्र्याक बघ, भिताडाक बघ, आता बघतय बांधा का कुसाळाकड.
चला चला, व्हायचे का तुला सरपंच व्हायचे का?
कुठं कुठं चला
का पाहायचंय गाय आपल्या गाय गुरु आपल्या आई बाप ओरडत असतील. हा
चला.
सरपंच किच नाही तर मग आता तुझ्या हातपाय कापत आणि ते कापा नाही कापायला.
मी काय म्हणते, संध्याकाळच्या मीटिंगच्या नंतर बघू ना.
हा काय हा ना माझा मी कापितो, तू तिकडे चौकात उभा राहा सरपंच तू नाही तर कुठं काय तू कोणाचा गो गोळा कर.
हम्म नाही, मला नाही राहायचं उभा, उभा नाही राहायचं, उभा नाही राहायचं. व मी मी ऐका ना, सकाळी एका कागदावर अंगठा दिला या, मग ते तुम्ही बघता का कशाचा आहे ते, मला वाचता नाही ना आला.
हम्म आता बराबर काम केलं याच्यासाठी माणसाला शिकाय शिकलेलं पाहिजे, थोडं का व्हायना लिहायला आलं पाहिजे. कोणी जेत म्हणे तिथं चांगला द्यायचा
अव खरंच दिलाय व, मला वाटतंय सात बाराच होता त्यो.
कापून बरोबर कापून द्यायचा ना अंगठा.
अव मला वाटतंय ते सात बाराच होता.
अरे चल.